मराठा आरक्षणाचे नेते जरांगे पाटलांच्या हत्येची सुपारी. जरांगे पाटलांच्या हत्येसाठी तब्बल 2.5 कोटींची सुपारी, हा धक्कादायक दावा केलाय खुद्द जरांगे पाटील यांनी. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार धनंजय मुंडे हेच माझ्या हत्येच्या कटामध्ये मुख्य सूत्रधार असल्याचा आरोपच जरांगे पाटलांनी केलाय. ऐन दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशीच मुंडे आणि आरोपींमध्ये बैठक झाल्याचं त्यांनी सांगितलंय आणि त्यामध्ये 2.5 कोटींची सुपारी मनोज जरांगे पाटलांना मारण्यासाठी देण्यात आलेली होती. अन्नामध्ये विष कालवून किंवा औषध गोळ्या देऊन किंवा अंगावर गाडी घालून मनोज जरांगे पाटलांना मारण्यात येणार असल्याचा धक्कादायक गौप्यस्फोट खुद्द जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीत केलाय. या प्रकरणात पोलिसांकडून आता 2 जणांना अटक देखील करण्यात आली आहे. या प्रकरणाचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या सुपारीबाबत गौप्यस्फोट केल्यानंतर पोलिसांनी आता अमोल खुणे आणि दादा गरड या दोघांना अटक केली आहे. यानंतर आता अमोल खुणे यांच्या पत्नीने प्रसारमाध्यमांसमोर येत धक्कादायक खुलासे केले आहेत. मागील 1 महिन्यांपासून माझ्या नवऱ्याला दारू पाजून नशेत ठेवलं आणि जरांगे पाटलांविरुद्ध सुपारी रचण्याचं षडयंत्र रचलं. अमोल खुणे हे जरांगे पाटलांचेच कार्यकर्ते आहेत. त्यांना दारूच्या नशेत फसवून या प्रकरणात अडकवण्यात आल्याचं आरोपी अमोल खुणे यांच्या पत्नी आणि आई यांनी प्रसार माध्यमांना सांगितलंय. यानंतर आता स्वतःवर झालेल्या गंभीर आरोपांनंतर धनंजय मुंडे यांनी देखील बीडमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपला या सुपारी प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचा दावा केलाय. मनोज जरांगे पाटलांना मारण्यासाठी देण्यात आलेल्या सुपारी प्रकरणाची CBI चौकशी करण्यात यावी आणि माझी आणि जरांगे पाटलांची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी मागणी देखील धनंजय मुंडे यांनी केली होती. बीड जिल्ह्यामध्ये या प्रकरणी 2 संशयित इसमांना जालना पोलिसांनी अटक केल्यामुळे या हत्येचा कट आणि षडयंत्र हे उघड झाले. या सुपारीचे मुख्य सूत्रधार हे धनंजय मुंडे आहेत असा गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केलाय आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये एकच वादळ उठलंय.
बीडमधील एक कांचन नावाचा इसम धनंजय मुंडे यांचा स्वीय सहाय्यक किंवा कार्यकर्ता आहे. त्यानंच हे षडयंत्र रचण्याचं काम केल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. सध्या जालना पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींना त्या कांचन या इसमानं परळीमधील विश्रामगृहामध्ये नेलेलं होतं. त्यावेळी तिथे मुंडे यांची बैठक सुरू होती. त्यामुळे मुंडे यांनी ती बैठक अर्ध्यावरच सोडून त्यांच्याशी भेटण्यासाठी वेळ दिला आणि याच बैठकीमध्ये 2.5 कोटींचा व्यवहार ठरला. यावेळी या संशयित आरोपींनी या कटासाठी गाड्यांची मागणी देखील केलेली होती. यावर त्यांना राज्याच्या बाहेरच्या जुन्या गाड्या देऊन देण्याचं या बैठकीमध्ये ठरलं होतं, असा धक्कादायक आणि गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केलेला होता. त्याचवेळी दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन नार्को टेस्टसाठी मी तयार आहे, माझी तसेच मनोज जरांगे पाटील त्यासोबतच या प्रकरणातल्या संशयित आरोपींची देखील नार्को टेस्ट करण्यात यावी, अशी मागणी जरांगे पाटलांच्या पत्रकार परिषदेनंतर आमदार धनंजय मुंडे यांनी केली होती. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी पुढे आलेल्या या धक्कादायक सुपारी कांडामुळे राज्यामध्ये मात्र एकच खळबळ उडाली आहे. मात्र या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन या प्रकरणाचे धागेदोरे समोर आणण्याचं प्रमुख मोठं आव्हान सध्या पोलिसांसमोर आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात आणि अशाच प्रकारे आमच्या व्हिडिओंचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.